नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये प्रचाराचा खरं तर आजचा आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. आजचाही दिवस गेलेला आहे. प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला असताना आपण पाहू शकतो की सर्वच पक्षाचे उमेदवार या ठिकाणी अत्यंत ताकदीने प्रचार करताना दिसत आहेत. मात्र यामध्ये आपण वडगाव नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक बारा मध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले राजेंद्र हनुमंत म्हाळसकर आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांच्याकडून अत्यंत जोरदार प्रचार होतोय. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागं अगदी भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे. लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाने शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी जोरदार शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी निवडणुकीसाठीचा डंका या ठिकाणी वाजवलेला आहे. या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले राजेंद्र हनुमंत म्हाळसकर यांच्याशी बोलूयात. भाऊ, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. अत्यंत भव्य स्वरूपात रॅली काढलेली आहे. नागरिकांच्या घरोघरी तुम्ही गेलेला आहात, काय त्यांनी त्यांच्या भावना तुमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत?
खऱ्या अर्थाने प्रथम तर मी भारतीय जनता पार्टीचं मनापासून स्वागत करतो की माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवून या वार्डातनं मला अधिकृतपणे उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. व या प्रभागातील जी रखडलेली पाण्याची असतील, रस्त्याची कामं असतील, तो माझ्या परीने जेवढी होईल शक्य होईल तेवढी मी प- पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन आणि त्या विश्वासाला सार्थक ठरवेल एवढं मी या ठिकाणी विश्वास देतो.
खरं तर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या संपूर्ण शहरामध्ये जे काही सतरा उमेदवार आहेत त्या सतरा उमेदवारांमध्ये सगळ्यात भव्य रॅली आज तुम्ही काढलेली आहे, ती पण वॉर्ड क्रमांक बारा मध्ये. ही सर्व जनता तुमच्या पाठीशी आहेत, काय त्यांनी अशा अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत?
खऱ्या अर्थाने पाहिलं तर ही सर्व जनता माझे एक कुटुंब आहे, यांची आशा मी निराशा होऊन देणार नाही. त्यांचे कुठलीही काम असेल ते मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा, आपल्यासोबत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेले ॲडव्होकेट मृणालताई म्हाळसकर आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. संपूर्ण शहरामध्ये तुम्ही फिरताय, पण वॉर्ड क्रमांक बारा मधलं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय?
वॉर्ड क्रमांक बारामध्ये आमचे बं- मोठे बंधू राजेंद्र म्हाळसकर यांना नागरिकांकडून येथे भरघोस प्रेम मिळत आहे आणि येत्या दोन तारखेला त्यांचं प्रेम जे आहे ते त्यांच्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन व्यक्त होणार आहे, याचा मला फार आनंद होत आहे.
अच्छा, पण राजेंद्र भाऊसोबत तुम्ही देखील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहात, तुमच्याबद्दलचं प्रेम नागरिकांनी कशा पद्धतीने व्यक्त केलं, काय त्यांनी भावना तुमच्याकडे व्यक्त केलेल्या आहे?
त्यांनी ज्या त्यांच्या समस्या ज्या सांगितलेल्या आहेत, इथे जो मूळतः पाण्याचा प्रश्न आहे तर तो आम्ही सर्वप्रथम मिळवणार आहोत, सोडवणार आहोत. येथे शुद्ध पाणी इथे देणार आहोत.
अच्छा, नागरिकांना काय आवाहन कराल आता शेवटच्या टप्प्यामध्ये?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल, आम्ही प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा मधून माझे मोठे दोन्ही बंधू उभे आहेत. राजेंद्र म्हाळसकर बारा क्रमांकामधून, अकरा प्रभाग क्रमांक अकरा मधून आमचे मोठे बंधू किरण भाऊ म्हाळसकर आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाची उमेदवार ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर. आम्ही तिन्ही युवा आहोत आणि विकसित भारत हा युवांमुळेच घडणार आहे आणि वडगावचा विकसित वडगाव पण हे विकसित युवांमुळेच घडणार आहे. त्यामुळे मी अ, वडगावच्या माझ्या मायबाप जनतेला विनम्र आव्हान करते की येत्या दोन तारखेला आपण आपला मतरूपी आशीर्वाद आम्हाला द्यावा आणि भरघोस मतांनी विजयी करा, जेणेकरून विकसित वडगाव लवकरच घडेल.
अच्छा, खरं तर हा भारत जो नवीन भारत आता घडतोय तो युवकांचा असेल, युवा शक्तीचा असेल, अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या मृणाल ताईंनी केलं. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी पक्ष असेल अकरा नंबर वॉर्डमधील उमेदवार किरणदादा म्हाळसकर देखील आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. आपण गेले अनेक वर्ष समाजकारणामध्ये सक्रिय आहात. राजकारणामध्ये आल्यानंतर नागरिकांनी आपल्याकडे नगरसेवक म्हणून काय अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे?
नमस्कार. प्रथमतः मला भारतीय जनता पार्टीने पुन्हा या ठिकाणी संधी दिली. आ, इथल्या लोकांचा आग्रहास्तव ही संधी मला दिलेली आहे. याबद्दल मी प्रथमतः इथल्या लोकांचे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक अकरामध्ये सर्वात जास्त निधी मी स्वतः आणलेला आहे. विरोधात असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी चांगली कामं केलीत आणि लोकांनी या ठिकाणी आ- राहिलेली कामं आग्रहास्तव मी पुन्हा एकदा या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. या ठिकाणी जी कामं राहिलेली आहेत ती राहिलेली कामं पूर्ण करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि या ठिकाणी इथं सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांसमोर सांगतो की अकरा आणि बारा नंबरमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी आणि नगराध्यक्ष हे सर्वजण विजयी होणार आहेत. या ठिक त्याचप्रमाणे सर्व प्रभागात भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडीत ग्वाही देतो.
किरण दादा किरणदादांनी या ठिकाणी असं घोषित केलेलं आहे की संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार निवडून येतील, इतकंच नाही तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील आमचाच निवडून येईल.